नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
मातंग मांग मोची मादिगा समाजाचे राष्ट्रीय नेते पद्मश्री माननीय मंदाकृष्णा मादिगा यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी अनुसूचित जातीचे अ, ब, क, ड वर्गीकरणासाठी हलगी मोर्चा हैदराबाद येथे आयोजित करण्यात आलेला आहे. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींमध्ये उपवर्गीकरण करण्याची परवानगी राज्यांना माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या 1 ऑगस्ट 2024च्या ऐतिहासिक निकालामुळे मिळाली असतानाही बरीच राज्य सरकारे चालढकल करत आहेत. या पार्श्वभूमीवर झोपलेल्या राज्य सरकारांना जागं करण्यासाठी या हलगी मोर्चाचे आयोजन केले आहे. या मोर्चांसाठी आंध्र, कर्नाटक, तामिळनाडू, तेलंगणातील हलगी वादक लाखोंच्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्रातील मांग, मातंग, मोची, मादिगा समाजातील सुद्धा समाजबांधवांनी मोठ्या संख्येने हलगी मोर्चात सहभागी व्हावे यासाठी आवाहन करण्याकरता MRPS नेते माननीय सत्यम रागटी मादिगा सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. हा मोर्चा यशस्वी करण्याकरिता नियोजन बैठक सत्यम रागटी मादिगा यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता शासकीय विश्रामगृह, सात रस्ता, सोलापूर येथे संपन्न झाली. या बैठकीस मातंग आदी जांबमुनी मोची समाजातील प्रमुख पदाधिकारी व समाज बांधव मोठ्या संख्येने नियोजन बैठकीला उपस्थित होते. बैठकीचे प्रास्ताविक सकल मातंग समाज राज समन्वयक सुरेश पाटोळे यांनी केले. आदी जांबमुनी मोची समाज अध्यक्ष देवेंद्र भंडारे, माजी राज्यमंत्री उत्तम प्रकाश खंदारे यांनी या बैठकीस मार्गदर्शन केले. MRPS नेते सत्यम रागटी मादिगा यांनी हलगी मोर्चामागील भूमिका स्पष्ट केली आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले.
माजी मिनिस्टर उत्तम प्रकाश खंदारे साहब और ये देवेंद्र भंडारी साहब, सुरेश पाटिल साहब, सुधाकर, आनंद, हर एक नाम पे मेरा नमस्कार, हर सबको नमस्कार. मैं हैदराबाद से आया हूँ. मेरा नाम रागड़ी सत्यम मादिगा है. ये सोलापुर का आने का मेरा पांचवा टाइम, फिफ्थ टाइम या सिक्स टाइम. मैं इसलिए आया हूँ उधर. अपना आंध्रा, तेलंगाना, कर्नाटका, तमिलनाडु, महाराष्ट्र, केरला, पांडिचेरी, ये स्टेटों में यहाँ का साउथ इंडिया का जो भी है अपना मादिया, मातंग, चमार, मोची, सभी लोगों को बाबा साहेब अम्बेडकर जब अपने को रिजर्वेशन दिए थे, वो रिजर्वेशन में सबको हर कास्ट का पॉपुलेशन के हिसाब से उनका हिस्सा मिलना चाहिए बोल के हम अपना MRPS agitation start हुआ.